तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच आहे. तर मी तुमचा प्रांशी, तर आपल्या Vashikar channel सोबत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या या ब्लॉगमध्ये आता पोपट माशाची, पोपटच आहे ना, पोपट माशाची कटिंग दाखवतं. तर आपल्या आनंदाने भावाची यांची फुलाभाषी आहे ना, फुलाभाषी आणले. उद्या वाटते एक फिरायला चालले आहे. उद्या वाटते बघा कसं नाही बघा, कधी किलोचा आहे?
8 किलो असेल, 8-9 किलो.
8 बघा, 8-9 किलोचा आहे बघा पोपट मासा आहे, मस्त ताजाच आहे बघा. आत्या केपते एक केपले.
पाचशे मारू दाखवू नको मग.
अरे तुला नको दाखवून, तुला दाखवायचं आहे.
अरे मी अशी घेतली मी.
आत्याला असतंय, आत्याला असतंय कॅमेरामध्ये यावाला.
बघतान मावशीचा प्रांशूचा ब्लॉग.
हा मग नानी पण आहे, पनवाची मम्मी आहे.
मग
हा
हो.
मग त्या आपले बघा
पाचशे आले तसे घरात अवघे.
का का हे बघा पोपट मासा 8 किलोचा. आईस तर नाही ना पैसा.
प्रांशू व्हिडिओ घेते हा, बघ ब्लॉग घेतोय.
तुला हात्यान घे तू.
हा आईसा
दाखव.
बघ कसं नाही बघा पोपट मासा. तोंड दिसते पोपट माशाचा. आनंदाने धरले बघ.
पोपट माशी टोन वेसले असणार,
बस.
हा ही माझी होती बघा, हिच्यान गाबोली गाबोली.
टोन वेसले असणार. गाबोली आहे बघ कसली बघ
याच्यान पण असेल.
अरे दाखव उचलून गाबोली.
गाबोली.
नाही मागे.
ए गीता
बघा
कोबी कोबी.
दाखव.
काय
ही कधी अर्धा किलोची होईल का पाव किलोची होईल?
पाव किलो.
पाव किलोची बघा कसं
ते आम्ही खाव.
अर्धा किलो वाढलं.
नाही बघा.
ए शेंडुरे आकडे बघ.
ही जी काळजी आहे, ही काळजी, काळजी पण खाता
मितिशा मितिशा
मग काळजी पण खाताची.
बघा.
मितिशा. हा ए
याची मोठे मासे तुम्हाला आता कटिंग दाखवली, आता कशी करेल ते बघा. हे बघा, त्याने आता डोका कापायला घेतले, दाखवा ते.
डोका नाही कापली पाचशे.
मग बघा काय बोलतात.
त्याला केपते मी पहिला अशी डोका
चला याला घेता.
कसा जो
अच्छा अच्छा, याला घेते तो.
कसा जो सांग. शेपटी दाखव जो.
तुझ्या तुझ्या
बघा
जा त्याच्या कानाला. धावाच आहे तो भाऊ, धावाच आहे.
द्यावाचा पहिला
नाही नाही. जा.
कधीच किलोचा ना नाही, 8 किलोचा ना, 7-8 किलोचा बघा. सकल्याची कटिंग दिसते बघा तुम्हाला.
सकला नाही.
पोपट पोपट सॉरी, सकला नाही पोपट आहे.
पोपट पाचशे खातच ना तू.
तो आठवण नाही राहिले.
तर उलटा
बघा
उलटा करून टाक.
पोपट माशाची कटिंग दिसते फर्स्ट टाइम आपल्या व्हिडिओमध्ये बघा. बघा रक्तान भरलं दिसतं. टाक टाक सरते तर रवतच नाही ते हेच ना.
चल जास्त मावशीला.
खेकला दाखव आता एकदा डोका उचलून
काय
उचल उचल त्याला उचल.
उचल. हे बघा खेपला बघा डोका रजात करते बघा, रक्तान भरलेला ताजा पोपट दिसते बघा.
कशी करतो, कशी करतो?
याच्यात काय कालजी गाबुली आहे,
गाबोले आहे
नाही चरबी आहे त्याला.
चरबी काबोले कालजे.
कालजी कालजी संजना काय नाही दाखव दाखव बघा, पिलसे आणले बघा.
पिलसा कधी
आज वाटते ठसलेला वाटते मजा आहे
दिला बोईसा त्याला बोईसा चलपा
चलपा.
पिलसा.
सफर हा काय करायला मला
त्यात दे 4-5 किलो.
पण मान दे रांगायची.
हे बघा आता तुकडं करायला येतलं बघा, दोन तुकडं हे बघा नुसतं रक्तान भरलं ही गाबुली.
एवढं पैसे मला
संजना नाही
ते 10 किलो पण जरा
हे बघा सगळे पोपटचं तोंड हे बघा, एकच सकल्याचं बघा. यो 1 2 3 4 5 6 एक आत्याच्यात नाही 7 तुकडं व्हायला बघा. 8 किलोचा सकला कटिंग दिसते बघा आत्याच्यात.
वशाल
तर तुम्ही बघितली सकल्याची कटिंग, अजून हे बघा अजून बाकी आहे थोडा काटाचा. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? मोठी नाही करत तर तुम्ही बघणार नाही बघा. कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा आणि आवडलं असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब.
करा बरोबर.